आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी यांच्या वतीने दुय्यम निबंधक कार्यालय पूर्णाचा भूमिपूजन सोहळा. पूर्णा तहसील प्रांगणामध्ये दुय्यम निबंधक कार्यालयाच्या भूमिपूजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय तहसीलदार माधवराव भुतीकर हे होते, तर प्रमुख पाहुणे सहजिल्हा निबंधक वर्ग एक परभणी माननीय एस डी कल्याणकर, विभागीय कार्यकारी अधिकारी पूर्णा देशपांडे सर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, दुय्यम निबंधक Purna S M Shaikh madam, Subhash Desai, Chhagan More, वकील संघाचे तालुका अध्यक्ष दिनेश काळे, नगरसेवक मोकिंद भोळे, आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष गणेश कदम यांच्यासह पूर्णा वकील संघ, सार्वजनिक बांधकाम विभाग पूर्णा, तहसील कार्यालय पूर्णा, दुय्यम निबंधक कार्यालय पूर्णा, कार्यालयीन पदाधिकारी कर्मचारी व पूर्णा तालुक्यातील प्रतिष्ठित मंडळी यांची कार्यक्रमास प्रामुख्याने उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
हा, इकडे बघा सर, इकडे बघा.
भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. रजिस्टर ऑफिस इथं आता आपण आणतोय. रजिस्टर ऑफिसचं उद्घाटन केलं आणि सगळ्यात जास्त महसूल कमवणारं ऑफिस आहे आणि सगळ्यात जास्त महसूल कमवणारं ऑफिस असताना त्यालाच ऑफिस नाही आहे अशी परिस्थिती आहे. म्हणजे चांगलं ऑफिस झालं तर चांगली व्यवस्था झालं, अधिकारी चार घंटे जास्त काम करतो, लोक येणारे जाणाऱ्याला महसूल सगळं पैसेच कमवण्याचे धंदे आहेत, रोज दररोज पैसेच कमी आहे ऑफिस आहे, दुसरं काहीच करत नाही. त्याच्यामुळे हे ऑफिस होणं फार गरजेचं होतं. ए सी एअर कंडिशन ऑफिस होणं फार गरजेचं होतं आणि ते आज ऑफिस आपलं सरकारनं पैसे दिले, त्याचं उद्घाटन झालं आणि मला वाटतं एखाद्या वर्षामध्ये सगळं ऑफिस तयार होऊन जाईल आणि वेल एकदम चांगलं ऑफिस, जनतेला सगळी सुविधा, सगळं काय एकदम खूप चांगलं ऑफिस तयार होईल आणि ते एक मनाला समाधान आहे एक आमदार म्हणून.
ऑफिस ऑफिसचं स्वरूप काय असं असेल सर?
स्वरूप काय ऑफिस आहे त्यांच्या सगळं पूर्ण एकदम एअर कंडिशन ऑफिस राहील, त्यांचा स्टाफ बनवला.
खालच्या खाल खालच्या मजल्यावर अं, जे आपले सब रजिस्ट्रार आहेत त्यांचं ऑफिस राहणार, वेटिंग राहणार आणि वरच्या मजल्यावर त्यांचे कम्प्युटर जे स्टोअर आहेत ते वरच्या मजल्यावर रेकॉर्डसाठी वरच्या मजल्यावर.
धन्यवाद.